तर मित्रांनो, आता आपल्याला लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. गौरीच्या पूजेसाठी संगीता, दिनकरराव आणि काजल आता चांदेकरांकडे आलेले आहेत. संगीता आता कलाला भेटते. इकडे आपण पाहत आहोत की सोहम, अनामिका, श्रीकांत आणि रजनी हे सुद्धा आता पूजेसाठी तयार झालेले असतात मित्रांनो. तर मित्रांनो, आता काजल सुद्धा तिथे आलेली आहे आणि सोहम हा काजलकडे पाहत आहे. तर आता आपल्याला असं पाहायला भेटतं की हॉलमध्ये जमलेल्या सर्व बायका आता खेळ खेळू लागतात आणि मंगळागौरीचा कार्यक्रम सुद्धा थोड्या वेळामध्ये सुरू होणार असतो. आणि आपल्याला पाहायला मिळतं की सर्वजण छान तयार होऊन आलेले असतात. अद्वैत सुद्धा, अनामिका त्याच्याबरोबर आपण पाहत असतो की काजल सुद्धा तिथे आलेली असते. आता आयोजक जे असतात ते थोड्या वेळामध्ये कार्यक्रमाला सुरुवात करतात आणि अनाउन्समेंट होते. तर मित्रांनो, आता अनाउन्समेंट केल्यानंतर थोडाफार मंगळागौरीविषयी सांगतात आणि एन्जॉयमेंट करण्याचा दिवस म्हणजे आता सासू सुनांनी आता हा खेळ खेळायचा दिवस आहे असं आयोजक सांगतात. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल या मंगळागौरीमध्ये हे पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.